काय रामू, हो बरं आहेस ना?
बोला शेठ. हा बोला शेठ, बरं आहे.
अरे काल माल घेऊन आलो, तो लावला की नाही?
हा शेठ, सगळा व्यवस्थित लावून घेतलाय बघा, सगळा भरून घेतला. ओके, नक्की नक्की सगळा.
नक्की? हा, आणि कोण आलं तर त्याला उधारी द्यायची नाही.
ओके शेठ.
उधारी बंद आहे माहिती आहे ना तुला?
हा ओके ओके.
हा, परत कोणी जर उधारी घेतली तर तू आहेस आणि मी आहे.
पुन्हा नाही देणार मी.
हा
पहिले पैसे रोख. जरा शेठ सगळा माल चेक करतोच राहाय का बघूया.
हा, एकदा चेक करून घे. आणि उधारी कोणाची बाकी आहे ती पण बघून घे.
बघतो जरा हा सब चेक सब चेक करून घेतो.
नमस्कार माने शेठ, थोडं सामान पाहिजे होतं.
रामू, शेठला काय पाहिजे ते दे बघ.
हा ओके. चला काय पाहिजे?
दाखव लिस्ट दाखव इकडं.
हा शेठ
दोन किलो बटाटे आहेत, तीन किलो साखर आणि खोबरं आहे, बस एवढाच.
हा द्या थोडा.
दे पटकन त्यांना.
Nine six nine four. हा तुम्ही सामान भरले या. हा ओके.
येतो येतो माने शेठ.
हा या. हा ठीक आहे शेठ, पैसे घ्या. हा शेठ पैसे ओके.
हा ठीक आहे, ओके ना?
सगळा माल सगळा ओके एकदम.
ओकेच असला पाहिजे.
हा जरा हिशोब करतो काय पुढे कुठे काय आपलं काय मी जरा चेक करतो.
चालेल चालेल.
मनीष शेठ नमस्कार.
रामू, बाहेर कोण आलंय बघ जरा.
हा बघतो. हा बोला काय पाहिजे आपल्याला?
काय पाहिजे म्हणून माल हा
माल पाहिजे. पहिले मी विचारणार आमच्या शेटांना तर तुम्हाला मिळणार.
कोणाला?
आमचे शेठ आपले मालिक माहिती आहे ना?
हो रोकडा.
हा हा रोकडा दोन मिनिटं मी विचारणार मग तुम्हाला देणार.
हा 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 मानेशला सांगा धूम
ओके. हा जरा शांत बसा.
जा जा.
धूम. हा ओके ओके.
धडाका आलाय.
रामू, अरे कोण आलं तिकडे?
या आपले नेहमीचे धूम दोघे आले, त्यांना काहीतरी पाहिजे.
नमस्कार
त्या सगळ्यांना काम नसेल तेव्हाच माणिक शेठ दिसले.
हा या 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 पुढे या.
आराम खोरानो, या या इकडे या.
हो या पुढे या.
ते बाबा तू शेठ.
लांब उभा राहा. तोंडाचा वास येतो एवढा. ए तू इकडे, तू इकडे.
हा मी मी ठीक वाटतो ना?
हा, लांब लांब उभं राहायचं.
नवीन घातलं दिसतंय. माणिक शेठ, एक काम आहे. काम म्हणजे आम्हाला एक काम पाहिजे होतं, भेटेल?
कसलं काम?
कसलं पण द्या, चालेल ना रे भाऊ? चालेल.
सध्या कडके शेख कुछ तो मांगता है
हा
हा, तेव्हाच भिका मागून झाले असतील, तेव्हाच तुम्हाला माणिक शेठ दिसलेला आहे.
सब. हम भीख से नहीं खाते, ईमानदार दारूडे हैं हम.
हा, ए, इमानदार दिसतोय ना दारू तुझ्या हातात, इमानदार दारू.
हा राहिली वाटतं तुझी.
आराम करानो.
माणिक शेठ पाहिजे?
माणिक शेठ, तुम्हाला तसला वाटला का?
प्युअर आहे, प्युअर.
प्युअर.
नाव काय रे? वीस
वीस पी त्यापेक्षा
वीस की
रामू, याला बाहेर काढ रे पहिला.
ए नाही, सेठ सेठ जाने दो उसको उसको
प्लीज कुछ तो दे दो.
याला काय उभंच हा.
माझ्याकडे एक काम आहे, पण
हा.
हिस्सा अर्धा अर्धा झाला पाहिजे तर जातो, नाहीतर आता चालते हो.
अर्धा अर्धा झाला तर चालेल. पन्नास पन्नास त्याचे पन्नास आपले पन्नास.
बोलतोय पन्नास पन्नास, पण पाच पैसे नाही भेटायचे.
हम्म.
मला माहिती आहे ना, लास्ट टाइम असंच फसवलं. आता सांगितलं ना, गवताच्या वरडी आण, तुला देतो संध्याकाळी सोय.
हा. हा.
कुठलं काय नुसतं गडूल पाणी दिलं ना, विस्की बरी.
मला पण इथं आंबून
ए बघा बघा, जमतंय का बघा, नाही तर चालू आहे. मला इथं टाइमपास नका करू, आम्हाला काम आहे.
हा करतो सेठ, होणार का? काम सांगा मला ना, काम सांगा मी.
आम्हाला पण कामच पाहिजे ना.
हा हा करेल एकटा मी काय.
आम्ही काय फुकट आहोत?
हा आम्हाला काम.
फुकट म्हणजे
आम्हाला नाही विकत आहे.
रामू, काय करायचं?
हा
काम द्यायचं का?
हा शेतीला काम देऊन टाका, ते करणार काम. आपली नेहमीची माणसं आहेत ती, काम परफेक्ट करणार ती.
हा मग
नाही झालं तर तुझ्या गळ्यात धोंडा बांधेल.
नाही नाही, काम करणार ती परफेक्ट शेठ,
हा
हा, तू इकडे रे, तू इकडे, त्याला नको, त्याला लांब ठेव पहिल्यांदा.
एक नंबर काम करणार, मला माहिती आहे ना ते.
हा माने शेटला मी आवडतो.
हा,
कुठे गेला रे?
नाही नाही,
माने शेटला नाही सांगू.
जाम रिस्की आहे काम पण.
हं? बघू मग काय.
बघा बघा, जमतंय काय?
जमणार जमणार शेठ जमणार.
हा, नाहीतर
थांबा जरा टाइम द्या मला.
अरे
उठू काय?
या कामात जर आपण सापडलो ना तर माणिक शेठ हात वर करेल, पण आपल्या पॅन्टी खाली होऊन आपले फटके भेटतील.
त्याला का हा ते बघू आपण ना, माने शेटला घेऊ ना मग आपण आता ह्याच्यात.
देख भाई, अपन डॉन आदमी है, इसमें बहुत पावर है.
हम्म. हा. हो रे, खूपच रे ते. माने शेठ होणार होणार. हा माने शेठ काम होणार, पण फिफ्टी फिफ्टी.
ठीक आहे ठीक आहे, कामाला लागा मग.
हा चालतंय.
हा, फिफ्टी फिफ्टी. हा, पहिले कामाला लागा.
ओके चलो चलो सलाम साहब.
खर्ची दो ना.
अरे नाही.
शेठ ते काम नक्की करणार आपल्या, मला त्यांचा अनुभव आहे, नक्की करणार ते आणि आपलंच काम ते.
हा, बघूया ना काम तर. हा ठीक आहे, दादा माल बघ अजून व्यवस्थित लावून घे आणि उधारीचं बघ.
हा ओके ओके, हा चेक करतो.
ओके, मी येतो तोपर्यंत जाऊन.
चला
हा बघ, हा, अजून पण विचार कर.
या या.
हा ठीक आहे, मी येतो.